हाय, हॅलो, नमस्कार. मी Pradnya Yadav Madhukar Yadav तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मी हळूहळू यासाठी बोलते आहे की तुम्ही बघू शकता अजून अंधार आहे आणि मी सकाळ सकाळ चालली आहे कुठेतरी एका ट्रिपवर. सो चला, हा त्याचाच व्लॉग आहे, एन्जॉय the video. तर बेसिकली या व्हिडिओत जी लोकं तुम्हाला दिसतील तर त्यापैकी खूप सारी लोकं ही तुम्ही आधी कधीच नाही बघितलीत व्लॉगमध्ये, पण काही लोकांना तुम्ही बघितलं आहे. तर हे सगळे माझे स्कूल फ्रेंड्स आहेत शिरवळचे. आणि त्यात पण विषय असा झाला की मी एटमध्ये क्लास बदलला, म्हणजे गावच बदललं, आणि त्यामुळे त्यातल्या काही जणांना मी अक्षरशः आठ नऊ वर्षांनंतर भेटणार. म्हणजे रोहितला, रोहनला, तनयाला या लोकांना ना मी वर्षेवर कुठे ना कुठे कधी ना कधी भेटली आहे, इतक्यात पण भेटली आहे. पण इतर बाकी लोकांना म्हणजे गायत्रीला असेल, विद्याला असेल, प्रगतीला असेल, या लोकांना मी जवळपास आठ नऊ वर्षांना भेटणार. सो मी सुपर एक्सायटेड आहे. आणि ही ट्रिप तर फार अचानक भयानक वाली आहे. म्हणजे परवा फोन आला, काय चाललंय, आम्ही सगळे बसलो ट्रिपला चाललो आहे, चला. म्हटलं ठीक आहे बघा, जाऊयात. आणि लिटरली आत्ता आम्ही ट्रिपला चाललो. सो चला स्टे ट्यून, बघा आमची ट्रिप कशी होती आणि आम्ही अजून काय काय मस्ती करतोय. आत्ता वाजले सहा आणि फायनली मी पोचलेली आहे कापूरवेळा. ह्या लोकांची वाट बघतीये कधी येत आहेत हे लोक. मला मी फोन केलता तर दहा मिनिटात येतो म्हटले. सो स्टे ट्यून, बघा हे कधी येत आहेत आणि आमची फायनली ट्रिप कधी चालू होते. आणि फायनली सव्वा सहा वाजता आम्ही सगळे निघालो. तुम्हाला आम्ही लोक दाखव. तर आम्ही चाकण पार करून आलेलो आहे आणि इथे आकाश म्हणून एक रेस्टॉरंट आहे, तिथे आम्ही थांबलो नाश्त्यासाठी. सो चलो आता नाश्ता करूयात. तर विषय असा झाला, आम्ही गाडीत बसल्यापासून ना खूप साऱ्या गोष्टी घडल्या. सगळ्यांना एकमेकांना काय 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 म्हणत होतो आणि रोह्या जेव्हा मला काय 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 म्हणत मी त्याला हाणलं आणि तर हाणून हाणून माझं हे वाला बोट काळ निळ झालंय, त्याचं काहीतरी फोन घड्याळ काहीतरी मला लागलंय, तर मी लय बेकारवालं. आणि स्टील मस्ती काय संपलेली नाहीये. हा काय होत. चला बघू, अजून आमचा नाश्ता नाही झाला, आम्ही नाश्ता करून कधी जातोय ते बघू. आणि ह्यांनी आता मी व्हिडिओ काढताना रिएक्शन दिली आणि आता परत ह्यांच्याकडे व्हिडिओ चालू केला की ह्यांना तोंड लपवून घेतलंय.
त्यांनी पाव किती खाल्ले ती दिसत.
सांग सांग लवकर सांग.
Then मी नाश्त्यात मिसळपाव खाल्ला, रोह्यानं सँडविच घेतलेलं, मी त्यातलाही एक घास खाल्ला. आत्ता वाजले दहा आणि आमचा नाश्ता करून झालेला आहे, आम्ही चाललेलो आहे. सो चलो आता बघा आम्ही मंदिरात किती वाजेपर्यंत पोहोचतोय. अजून इथून बहात्तर किलोमीटर दाखवतोय. सो चलो दीड तास लागणार आहे जायला. जाऊया, बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतोय आम्ही आणि आमचं दर्शन कसं होतंय. आणि बाहेरचं वातावरण खूप छान होतं, रस्ता पण फार सुंदर होता, पण मी तो काहीच शूट नाही केला किंवा मी फीलही नाही केला, कारण आमची चाललेली गाडीत मस्ती. म्हणजे आम्ही ना पुन्हा पास करेपर्यंत सगळे बसलेलो आणि त्यानंतर जी आम्ही मस्ती घालायला सुरुवात केली, डान्स करायला सुरुवात केली. आधी कोणीच तयार नव्हतं आणि नंतर मग सगळ्यांनीच एन्जॉय करायला सुरुवात केली. आम्ही फायनली पोहोचलोय, दोनच किलोमीटर राहिलंय, पण तुम्हाला दाखवते. आम्हाला लागलेलं इथं ट्रॅफिक.
मागं कोणतरी पाय खाजवत होतं कांगवे.
तर फायनली आम्ही पोहोचलोय, पार्किंगमध्ये गाडी पार्क केली आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता चालत.
स्टोरी टाकायची का याची?
आणि इथे पाऊस असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी घेतले तसे मस्त मस्त रेनकोट.
मला नाही बाबा, मी नाही घालत तसलं. ही उगी त्याची छत्री धरायची म्हणून मी घेतलं नाही तर मी भिजत
आणि आता चलो बघूया दर्शन कधी होतं आणि कसं. आणि फायनली आता आम्ही मंदिराकडे चालायला सुरुवात केलेली आहे. आता दोन किलोमीटर मंदिर राहिलेलं आहे, मी दाखवते तुम्हाला. हाय, हा येस. आणि आम्ही चाललेलो आहे इथं. आम्ही पार्किंग नंबर टूच्या इथेच पार्क केलं आहे, तिथे फार गर्दी होती. इथे बघा, हे पार्किंग नंबर वन आहे आणि इथे एकच गाडी आहे ऑलमोस्ट. आणि आमचे सगळी लोक सगळ्यांनीच हे घेतलेलं आहे, कारण इथे खूप जास्त पाऊस आहे. म्हणजे आधी आमचं असं झालेलं भिजू, पण आम्ही तिथं जाईपर्यंतच खूप जास्त भिजू, या कारणामुळे आम्ही हे घेतलेलं आहे. Just look at the view, कसला भारी, एकदम मस्त धुकं आणि एकदम भारी वातावरण आहे. सो चलो मंदिरात जाऊयात आणि कधी होते आमचं दर्शन ते बघूया. जस्ट वातावरण बघा, इतकं सुंदर वातावरण झालंय ना, एकदम मस्त पाऊस पडतोय, धुकं आहे आणि एकदम असं वाव वालं वातावरण तुम्हाला दाखव. जस्ट बघा, मस्तपैकी घनदाट झाडी, त्यात धुकं आणि पाऊस, एकदम भारीवाला माहोल झालाय. ऑलमोस्ट मंदिरापाशी पोहोचलोय आणि इथे पाऊस जरा जास्तच आहे आणि आमची बाकीची लोक अजून येत आहेत. सो आम्ही, मी, रोहित आणि श्रेयश, आम्ही तिघे येऊन इथं थांबलोय. बाकीची लोक आली की आम्ही दर्शन घ्यायला जाऊ. बऱ्यापैकी गर्दी आहे, सो बघूया आमचं दर्शन कधी होत आहे.
आणि आम्ही फायनली इथून खाली चाललोय आणि इथे हे टिके लावणारे काका होते, त्यांच्याकडून आम्ही टीका लावून घेतलेला आहे. सो चलो, पाऊस भरपूर आहे, त्यामुळे मी आता इथून पुढे किती शूट करू शकेल हे माहीत नाही. सो स्टे ट्यून, बघा आम्ही अजून काय काय करतोय. आणि खूप जास्त मोठी रांग आहे खूप मागपासून, पण आम्ही तर आलोय आता पुढे चालत. सो चलो बघूयात आम्ही कुठे चाललोय आणि कसं दर्शन घेतोय. आम्ही फायनली मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. आमचे लोक अजून येत आहेत. ओम नमः शिवाय. सो चलो बघूयात, आमच्या आता सगळी लोक आली की काय करतोय नक्की आम्ही दर्शनाचं. आम्ही आता मंदिराच्या बॅक साईडला आहे आणि तुम्ही हे शिल्प बघा, किती सुंदर सुरेख छोटं छोटं एकदम मस्त असं आखीव रेखीव काम केलेलं दिसतंय. सो आता आम्ही वाट बघतोय. तर फायनली आता आम्ही डायरेक्ट कॉल केलाय आणि बघूयात आम्ही कसं दर्शन घेतोय. सो चलो जाऊयात, दर्शन घेऊयात, then भेटतोय. पावसानं सगळा अवतार बघा सगळ्यांचा कसा झालाय. आणि आता विषय असा झाला, मग आम्ही इथे थांबलेलो आतमध्ये, पण अजून आमचे फोन्स चाललेले आहेत आमच्या दर्शनासाठी. तोपर्यंत आम्ही हे जे साईडचं बांधलंय इथे थांबायचा विचार केला. आणि तुम्ही इथून मंदिर बघा किती सुंदर आहे, मला तर प्रचंड आवडलंय. तर विषय असा झाला, मी मंदिराकडून इकडे जंगलाकडे आलोय आणि इथे ना काहीतरी दिसतंय ह्या लोकांना. सो एक मिनिट, ओके, यांना हा दिसतोय साप. सापासाठी ह्यांनी एवढा दंगा केलता. आणि आता आमचा प्लॅन चाललाय इकडे जंगलात जायचा. सो चलो बघूया आम्ही कुठे चाललोय आणि अजून काय काय करतोय. आम्ही इकडून चाललोय इकडे जंगलाच्या साईडला. सिनॅरिओ फार छान आहे, फक्त इथं प्लास्टिक आणि कचरा भरपूर आहे. सो चला पुढं पुढं गेल्यावर अजून काय दिसतंय किंवा अजून काय जाणवतंय ते बघूयात. चलो आम्ही इथं चाललोय आणि रस्ता जरा जास्तच कठीणवाला घेतलाय आम्ही. तिकडून पण एक रस्ता कुठेतरी जातोय आणि आम्ही ह्या रस्त्यानं चाललोय. तिथे एक बोर्ड लावलेला, त्या बोर्डवर लिहिलं होतं गोष्टी, म्हणजे इकडे काय काय आहे, पण मी ते शूट करायचं राहिलं. सो चलो आता पुढे जाऊयात आणि बघूयात. तर मी परत रिटर्न आली तर इथे काय काय लिहिलंय, गुप्त भीमा साक्षी विनायक मंदिर पथरूड विहीर. आणि इथून आम्ही चाललेलो आहे खाली. चलो मी नक्की काय काय लिहिलंय ते बघायला आलती. आणि आता आम्ही चाललोय खाली. रस्ता तर फारच सुंदर आहे. सो चलो आम्ही पाण्यातून चालतोय. जर इथे प्लास्टिक नसतं ना तर हे इतकं सुंदर होतं ना, म्हणजे पायाला तर एकदम भारी फील आहे, एकदम गारगारवालं मस्तपैकी आम्ही चाललोय. बट एकच खंत आहे की इथं प्लास्टिक प्रचंड आहे. सो चलो बघूया आम्ही कधी पोहोचतोय जिथे आम्ही चाललोय. Yes, <laughs> Please subscribe our channel. चलो आता आम्ही इकडून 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 तिकडे चाललोय. सो चलो बघूया कधी पोहोचतोय आम्ही.
मी पण मी पण मी पण हॅलो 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 hello hello. चला आता पटपट पटपट गमती करू.
तर आता आम्ही इकडे थोडं प्लास्टिक कमी झालं आहे आणि आता आम्ही मस्त जंगला जंगलातून चाललो. इथं मला ना एक नॅचरली फांद्यांचा बनलेला असं झुल्यासारखं दिसलेलं, मी त्याच्यावर बसून जस्ट फोटो काढलाय आणि माझ्या फोटोच्या नादात आमची सगळी लोकं किंचितशी पुढे गेलेली आहेत. सो चलो आता आम्ही पण चाललो आहे. सो नक्की काय बघायला, मला मी खूप क्युरियस आहे, एवढं जंगला जंगलाच्या रस्त्यानं आम्ही नक्की काय बघायला चाललो आहे त्याच्यासाठी. सो चलो. मला तर ही सुंदर क्यूट फुलं दिसलेत, किती छान आहेत बघा. आमच्या आता लोक फार पुढं निघून गेलीत. रोहन मला पटपट चल असं सांगतोय. सो चलो जाऊयात पटपट पटपट पटपट. पण ही फुलं बघा ना कसली क्यूट आहेत, मला फार आवडलीत. आणि मस्तपैकी मधी मधी फोटोज काढत, फोटोशूट करत आम्ही सगळे चाललेलो आहे. ते जे काही <clears throat> तिथं मी नावं वाचून दाखवली तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींकडे, वास्तूंकडे, पण अजूनही आम्हाला त्यातली एकही वास्तू दिसलेली नाही आहे. आणि मला फार स्लो चालायला लागते कारण इथला रस्ता एक
We are in search of that vastu.
हां, आणि ज्या लोकांना माहिती आहे ती लोक गायब झालीत मध्येच. आणि इथे एक छोटूसा धबधबा आहे क्यूटवाला, दाखवते तुम्हाला. सी कसला सुंदर क्यूटसा धबधबा. आमची काही माणसं तिकडे आहेत, काही माणसं तिकडे आहेत, काही अजून तिकडे फोटोजच काढतायत. सो चलो मैं चली, मी मधीन आली आहे. सो चला मी चालली आहे. आम्ही इकडून असं चालत चालत आलेलो आहे क्यूटशा झऱ्यापाशी, जो की अति प्रचंड क्यूट आहे, खूप सुंदर आहे. आणि अजूनही आमचा शोध काही संपलेला नाही, आम्ही चालतोच आहे चालतोच आहे. आणि मी परत हे घातलेलं आहे because परत पाऊस यायला लागला आहे आणि थेंबा थेंबांना केस ओले झाले तरी काही फरक नाही, कपडे ओले नाहीत करायचेत. सो चलो <clears throat> जाऊयात. बघा आम्हाला कधी सापडतंय नाही. आम्ही जवळपास गेली पंधरा मिनटं चालतोच आहे. एकदम व्ह्यू खूप छान आहे.
खोटं बोलती, खोटं बोलती, पंधरा मिनिटं खोटं बोलती, खोटं बोलती.
ए पंधरा मिनटं चालतोय आपण. नाही खोटं नाही.
पंधरा मिनिटं अर्धा तास झाला का चालते आपण.
हा okay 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 my fault.
खोटं बोलती, खोट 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 बोलायचं नाही.
<laughs> बर मी खोटं बोलली. अर्धा तास झाला चालतोय, बट माझं असं झालं पंधरा वीस मिनटं चालतोय मे बी, बट नाही आम्ही खूप वेळचं चालतोय पण आम्हाला स्पॉटच नाही सापडलाय. पण इकडे ना ऑरेंज कलरचे धागे बांधलेले आहेत रस्त्यानं, म्हणजे झाडाला. सो हे तर नक्की आहे की आम्ही बरोबर दिशेनं चाललोय, पण नक्की कुठे आणि किती वेळात येणार आहे हे आम्हाला माहीत नाही. सो चलो बघूयात. कपड्यांसाठी तर मी हे घातलं आहे, बाकी भिजायचं आहे तर मला पण आहे. कपडे आणि फोन भिजू नये म्हणून मी हे घातलं. आणि आता पडायला लागलाय खूप सारा पाऊस. म्हणजे जेव्हा तुम्ही झाडांच्या आत चालताय ना तर त्यावेळेस नाही लागत आहे, पण काही काही स्पेस आहे जिकडे झाडं नाही आहेत, म्हणजे आहेत पण अशी वरतून नाही आहे, सो तिथे पाऊस लागतो. सो चलो आता मी फोन ठेवून देणार आहे. आता डायरेक्ट ज्यावेळेस आम्ही ज्या स्पॉटला चाललोय तो स्पॉट येईल ना तेव्हाच तुम्हाला दाखवते. फायनली असं जंगल संपून एक पॅच आलाय आणि आम्ही जेव्हा दुसऱ्यांना विचारलं किती वेळ, तर त्यांचं असं मत आहे अजून दहा मिनिट चालायचं आहे आम्हाला. सो चलो, सगळ्यात बेकार मुद्दा असा, मी आता ना चुकीच्या ठिकाणावरून घुसले आणि माझ्या पायाला लय घाण असा क्रॅम्प आल्यासारखं झालंय. सो
रोहन बरोबर आलो ना आपण?
बघूयात नक्की काय बघायला आलोय, काहीच नाही. इथून आलोय आणि हा व्ह्यू बघा. आम्ही तुम्हाला जसं म्हटलं इथे येऊन एक पॉज घेतलाय, सगळ्यांचे फोटोज काढायचे चाललेत. आता वाजलेत पावणे दोन. बघूया आम्ही खाली कधी जातो आणि अजून काय काय होतंय. तर डोंगर बघा, धुकं अँड ऑल, इतकं सुंदर लोकेशन आहे ना, काय बोलाय नको. तर विषय असा, आम्ही खूप वेळ ना फोटो काढत थांबलेलो आणि आता आम्हाला ना क्युरियोसिटी लागलेली की खाली किती जायचं आहे. पण ह्या ज्या सगळ्या काकी येत आहेत तर त्यातल्या एक काकींना मी विचारलं की अजून किती लांब जायचं आहे खाली, आणि त्यांचं असं झालं की तिकडे काहीच नाही आहे. हा भटकता भटकता रस्ता आम्ही दुसरीकडेच कुठेतरी निघालो, त्यामुळे आता रस्ता चुकला हे तर कळालं आहे. त्यामुळे आता आम्ही चाललो रिटर्न, because खाली काहीच नाही आहे. आम्हाला मध्ये एका ठिकाणी ना वेगळ्या साईडला ऑरेंज कलरच्या रिबन्स दिसलेल्या, पण आम्हाला असं वाटलं की मे बी रस्ता जो केलेला आहे तो या साईडला होता. सो आम्ही या साईडनं आलो आणि आम्ही प्रॉपर चुकलेलो आहे. सो चलो आता बघूयात, आम्ही चाललो आहे रिटर्न. चलो आम्ही रिटर्न जायला सुरुवात केलेली आहे. थोडंसं ह्याच्यात दम लागलेला आहे. चलो आता मी डायरेक्ट बाहेर गेल्यावर भेटेल जंगलातून, because रस्ता तर चुकलोय आम्ही. मग परत त्या मंदिराकडे चाललोय नाही चाललोय नक्की काय करतोय माहीत नाही. आलोय, मस्त फोटोज काढलेत आणि आता रिटर्न चाललोय. चलो. आणि आम्ही इकडून परत ह्या झाडापर्यंत आलोय ना, इथून आम्हाला दिसतंय नाही का की ही लोकं तिकडे चाललेत आणि तिकडून पण काही लोकं येतात. सो आता आम्ही तिकडे जायचं ठरवलंय. सो चलो बघूया आम्ही तिकडे जाऊन आम्हाला ते प्लेस सापडतीये का.
तर विषय असा, जसं मी म्हटलं की लोकं दिसत आहेत, तर मनीषने एकाला विचारलं आणि त्यांनी सांगितलं की पाचशे मीटरवर आहे. सो आम्ही तो एक टर्न चुकलेलो, तरी आम्हाला वाटत होतं की तिथे ना झाड पडलेलं आहे, पण समोर रस्ता केलेला होता, म्हणजे असं दोन्ही साईडला दगडी ठेवून. सो आम्हाला वाटलं तिकडंच जायचं आहे, पण आम्ही प्रॉपर रस्ता चुकलो होतो. सो चलो आता बघूयात कधी आम्ही पोहोचतोय खाली आणि नक्की काय प्लेस बघायसाठी आम्ही इतका खटाटोप केलाय. रस्ता चुकून परत आम्ही रस्ता शोधत शोधत आलोय.
हिला काय काम नाही, उगाच आम्हाला कुठं पण चालवती.
येस, मला
काय सांगू तुम्हाला, अहो एवढं फिरवलं हिने, एवढं फिरवलं काय सांगू. जिथं जाईल तिथं थांबते फोटो काय काय सांगू तुम्हाला.
आई गा, एवढे तर मी फोटो पण नाही काढले.
ओ my God, खोट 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 बोलायचं नाही नाही. ए, तिची कॉपी करू शकत नाही, करू शकत नाही आपण.
ओके, तर मॉरल ऑफ the story की हा फोटोज काढलेत खूप सारे आणि त्यात थोडासा उशीर झालाय, म्हणजे पार दोन वाजत आलेत आणि आम्ही जवळपास आता एक तास झालं चालतोच आहे चालतोच आहे आणि आम्हाला प्लेसच भेटेना.
ही बघ की. आता तिला पाडू शकते ती आणि तुम्हाला ए रोहिण्या.
कुठेतरी तिकडे जाऊन आलोय ना, आता या ठिकाणी चाललोय. सो चलो आता मी फोन ठेवते because इथे ना उतार चालू झालाय, मी मला बघून चाललं पाहिजे. सो चलो इथून असा ऑलमोस्ट उभा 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 रस्ता तिकडे चाललाय. सो चलो. आणि आम्ही जिथे खाली आलोय तिकडून हा छोटा धबधबा येऊन इथून भला मोठा धबधबा खाली पडतोय. हा इतका सुंदर व्ह्यू आहे ना, काय बोलाय नको. मी ना इथे मस्त धबधब्यात बाकी सगळ्यांचं जोपर्यंत फोटो काढायचे चाललेत तोपर्यंत पाण्यात पाय सोडून बसली आहे, तुम्हाला दाखव. तर हा असा काहीसा व्ह्यू आहे, इकडून मस्त धुकं येत आहे आणि इकडचा हा सिनॅरिओ इतकं सुंदर वाटलंय ना इथं पाण्यात पाय सोडून बसायला, अति प्रचंड म्हणजे फुल रिलॅक्सेशनवालं फील आलंय. सो हे फार भारी आहे. इथं ह्या धबधब्याच्या वर फोटो काढत होतो. इथे खाली जस्ट आम्हाला कळालंय की इथे एक पिंड आहे, तिलाच गुप्त भीमाशंकर असं म्हणतात. सो आता आम्ही त्या पिंडेच्या दर्शनासाठी चाललोय. चलो बघूयात तिथं जाऊन. गर्दी तर प्रचंड आहे, तरी थोडीशी वाट काढून आपण तिथे जाऊयात. आम्ही फायनली जेवढं उतरून गेलेलो तेवढं चढून परत आलोय आणि आता माझी तर हालत एकदम टाईट झाली आहे, भूक लागली आहे because खूप वेळ झालाय, चार वाजत आले असतील आणि जवळपास आता दोन अडीच तास आम्ही ह्या जंगलात इकडून तिकडं तिकडून इकडं करून झालेले आहे. आता फायनली ह्या जंगलातून बाहेर पडूयात.
आणि then बघूयात आम्ही काय करतोय. आत्ता वाजले सव्वा चार, म्हणजे पार चार वीस आणि आत्ताशी आम्ही पोहोचलेलो आहे मंदिरापाशी. अजून आम्हाला इथून त्या स्टँडपाशी आणि स्टँडपासनं परत आमच्या बसपाशी असा अजून फार वेळ चालायला लागणार आहे. अजून किमान अर्धा तास तरी आम्हाला आमच्या बसपाशी जायला लागणार आहे. आणि आम्ही कोणीच काहीच खाल्लं नाही आहे, म्हणजे आम्ही सकाळी नाश्ता केलता आणि त्याच्यानंतर आम्ही नुसतंच हिंडतोय जंगलात ना. स्वतः सगळ्यांना खूप भूक लागली आहे. मला तर मी जसं खाली बघून चालले तर मला व्यवस्थित दिसतंय, बट मी जसं लय लांबचं बघायला लागले ना, मला असं हल्ल्यासारखं दिसायला लागलंय. सो चलो आता पटकन जाऊन काहीतरी खाल्लं पाहिजे किंवा ओ आर एसचं पाणी तरी पिलं पाहिजे. सो चलो. आणि फायनली आता झालेले आहे साडेचार. आम्ही दहा मिनिटात वर आलेलो आहे. आता इथून आम्ही बघतोय बस बघू किंवा इथून जी काही गाडी असेल ती बघून आम्ही जाणार आहोत आमच्या बसकडे. सो चलो.
आणि या टायमिंगला भूक लागलेली, सो आधी फोटो काढावा आणि नंतर खायला सुरुवात करावा अशी काही पद्धत नव्हती. आम्ही डायरेक्ट खायला सुरुवात केली.
तर फायनली आत्ता वाजले सव्वा पाच आणि आमचं वडापाव खाऊन झालेला आहे, नाश्ता करून झालेला आहे आणि मला आता खरंच बरं वाटतंय. सो आता आम्ही चाललोय सगळे गाडीकडं. गर्दी बघू शकता तुम्ही मागं. सो अजून वीस मिनटं लागतील आम्हाला गाडीपर्यंत पोहोचायला. सो स्टे ट्यून बघा. आता तर आम्ही खूप दमलोय, पण तरी आम्ही काही मस्ती घातली किंवा अजून काही केलं तर तुम्हाला नक्की दाखवू. स्टे ट्यून. आणि तुम्ही धुकं बघू शकता. फायनली आम्ही ज्या रस्त्यानं गेलो होतो त्या रस्त्यानं परत चालायला सुरुवात केलेली आहे. इथे गाड्या कशा पण येतात, सो मी जास्त शूट नाही करत आहे. सो चलो आता डायरेक्ट गाडीत जाऊया आणि then भेटते.
नमस्कार नमस्कार नमस्कार. ए, तिकडे नमस्कार.
Just look at the view. इतकं धुकं आणि मस्त वातावरण झालंय आणि आम्हा सगळ्यांच्या जुन्या आठवणी ताज्या करायच्या चालल्यात. आपण हे का असताना असं व्हायचं, ते असताना तसं व्हायचं, असं सगळं काही. सो चलो आम्ही चाललोय. रोहन आणि प्रज्वल तर सॉरी रोहित आणि प्रज्वल तर पोहोचलेले आहेत. सो चलो बघूयात आम्ही कधी पोहोचतोय. अजून दहा मिनटं तरी आरामात लागतील. नाही ग, इथे अं, ए ब्लॉग मध्ये दाखव तुझा कॅटवॉक. ह्या सगळ्यांचा सध्या कॅटवॉक ट्राय करायचं चाललंय. आई ग. आणि फायनली आम्ही आमच्या गाडीपर्यंत पोहोचलेलो आहे आणि धुकं आणि व्ह्यू बघा जस्ट हे. तर आम्ही एका रॅन्डम ठिकाणी गाडी थांबवली आहे because विषय असं झालेला आहे, विद्याला कसं तरी होत होतं उलटीसारखं आणि ह्या लोकांनी भेळ काढली आहे खायला. मला रोह्यासोबत फोटो काढायचा आहे because आमचा एकही फोटो नाही आहे. ही लोकं खाली आली नव्हती त्यामुळे आमचा एकही फोटो आलेला नाही आहे. सो चलो बघूयात, एक छानसा फोटो काढूयात, then भेटते तुम्हाला.
आणि हा फोटो म्हणजे अशा टाईपचा फोटो मी मुद्दामून काढलेला, because मला एक रील बनवायची होती. ती रील काय आहे बघा.
तर आता ना आम्ही थोडंसं थांबलेलो फोटोज वगैरे काढायला. ते करून आम्ही आता आमचा परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. लवकरच आम्ही घरी पोहोचू, सो स्टे ट्यून. बघा आम्ही कधी पोहोचतो आणि काय काय करतो. तर आता आम्ही थांबलोय मराठ मावळा इथे जेवायला आणि तुम्ही गर्दी बघू शकता. आम्हाला पंधरा वीस मिनिटाचं वेटिंग आहे. सो आता आम्ही बाहेर थांबतोय. चलो.
आणि वीस एक मिनटं वेट केल्यानंतर आम्हाला टेबल मिळाला. आम्ही खायला तसं भरपूर काही खाल्लं, पण मी काहीच शूट नाही केलं. हे फक्त स्टार्टरचा एक स्नॅप आहे माझ्याकडे, कारण माझा फोन नंतर ऑफ झाला होता. पण आम्ही जितकं काही खाल्लं, मला तर त्यातलं कशाचीच चव एकदम छान नाही वाटली. आम्ही चिकन रान वगैरे घेतलेलं, मटण घेतलेलं, सगळं काही ट्राय केलं. मला सगळ्यांना एकदम असं ओके ओके वाटलं, असं वाव असं काहीच नाही वाटलं इथलं. तर आत्ता वाजलेले आहेत सव्वा एक आणि आम्ही आत्ता जस्ट शिरवळमध्ये पोहोचलेलो आहे. मीही शिरवळलाच आलेली आहे, कारण आज मी इकडेच राहते आहे तनयाच्या घरी. आणि हा व्लॉग मी इथेच संपवेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आम्ही चाललो आहे, मी, श्रेया आणि तनया, आम्ही तिघं चाललो आहे घराकडे. तनया, हाय कर. श्रेयस, हाय कर. ओके, तर चलो, हा व्लॉग मी इथेच संपवते. Bye bye.